माझ्यातील माझेपण मला दाविले, असे गुरुजन मला लाभले. गुरुजन गुरुजन. खरं तर म मुलीच्या आयुष्यामध्ये तिच्या आईनंतर तिची पै गुरु ही तिची शिक्षिकाच असते. माझ्या शिक्षकांनी मला खूप चांगल्या प्रकारे घडवलं. खरंच त्यांच्यासाठी माझ्याकडे शब्द नाहीत. मुलीचं लग्न झाल्यानंतर असं म्हटलं जातं की तिचं जीवन बदलून जातं, परंतु आई माझी मायेचा सागर, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार, दिला तिने जीवन आकार. खरं तर माझ्या सासूबाई या खूप हौशी लाडक्या आहेत. त्या आम्ही जर थोडं काही नवीन केलं तर त्यांना खूप कौतुक होतं आणि आलेल्या प्रत्येक पाहुण्यांना त्या जेवू घातल्याशिवाय जात नाही. म्हणजे आमच्या घरच्या जणू अन्नपूर्णाच आहे. त्या नेहमी शिकवत की आपल्याला जे करायचं आहे ते आपण पूर्ण आत्मविश्वासाने जर केलं तर ते कार्य पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. यानंतर ज्या नात्यामध्ये अशी ओढ आहे की ती जगातल्या कोणत्याच नात्यामध्ये नाही, ज्या नात्यामध्ये जी ओढ आहे की ती जगातल्या कुठल्याच नात्यामध्ये नाहीये, ते नातं म्हणजे बहिणी बहिणींचं नातं. मला सख्खी बहीण जरी नसली तरी आम्ही सहा मावस बहिणी आहोत. त्यापैकी दोन या इंजिनियर आहेत, एक बारावीला आहे, बी एस सी झालेली आहे, मी स्वतः बी ए डी एड आहे व माझी एक बहीण लहान आहे. यानंतर मी माझ्या भाषेला माझे आदर्श मानते, कारण फक्त ती तिने लग्नानंतर तिचं शिक्षण पूर्ण केलं व स्वतः स्वतःच्या पायावर उभी राहिलेली आहे. स्वतः मेकअप आर्टिस्ट शिक्षण घेऊन ती मेकअप आर्टिस्ट झालेली आहे. फक्त चूल आणि मूल न सांभाळता आपण आपल्या पायावर उभं राहून पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आपण पुढे जाऊ शकतो हे तिने सिद्ध करून दाखवलं आहे. आयुष्यातील एक महत्त्वपूर्ण व्यक्ती असते ती म्हणजे आपली मैत्रीण. आज माझ्या मैत्रिणी ह्या काही इंजिनियर आहेत, काही डॉक्टर आहेत, काही शिक्षिका आहे, काही पत्रकार आहे, काही चित्रकार आहे, काही फॅशन डिझायनर आहे आणि त्यांच्याकडून देखील मला एक शिकायला मिळतं की आपण स्वतः काहीतरी केलं पाहिजे. जसं की ओंजळीमध्ये समुद्र ओंजळीमध्ये घेऊन समुद्र कधीच दाखवता येत नाही, निळ्या भोर गगनाचा अंत कधीही लागत नाही, निळ्या भोर गगनाचा अंत कधीही लागत नाही, हाताने काढलेल्या फुलांना सुगंध कधीच येत नाही, हाताने काढलेल्या फुलांना सुगंध कधीच येत नाही. आणि माझ्या आयुष्यातील मादर माझी आदर्श महिला या विषयावर बोलण्यासाठी पाच मिनिटांची वेळ पुरत नाही आणि माझ्या आयुष्यातील माझी आदर्श महिला या विषयावर बोलण्यासाठी पाच मिनिटांची वेळ पुरत नाही. मला या व्यासपीठावरती बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी बहुउद्देशीय Prabodhan बहुउद्देशीय संस्था नाशिक यांचे खूप खूप आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
महिला तू माता तू तू आदिशक्ती, शौर्याची गाथा तू दिव्यमूर्ती, शौर्याची गाथा तू दिव्यमूर्ती. सर्वप्रथम सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. Prabodhan यूट्यूब आयोजित ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा या स्पर्धेमध्ये मी सहभागी होत आहे. या स्पर्धेचे सर्व स्पर्धक, आयोजक, संयोजक, सर्व महिला मंडळ व रसिका श्रोते हो. हिमालयाची कस्तुरी काश्मीरचं चंदन, हिमालयाची कस्तुरी काश्मीरचं चंदन. आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. मी Rushali Krishna Magar माझ्या आयुष्यातील माझी आदर्श महिला या विषयावर माझे विचार व्यक्त करत आहे. खरं तर स्पर्धेचे सर्वच विषय मार्मिक व सुंदर होते, पण त्यापैकी मी माझ्या आयुष्यातील माझ्या आदर्श महिला हा विषय निवडला आहे. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. आत्मा आणि ईश्वराचा सुरेख संगम म्हणजेच आई. माझ्या आईनं जीवनामध्ये जिद्द, धैर्य, चिकाटी या सर्व गोष्टी शिकवल्या व संकटावरती मात करून पुढे कसं जायचं हे मला शिकवलंय. यानंतर जसं श्रीकृष्णांना जन्म दिला देवकीनं, श्रीकृष्णाला जन्म दिला देवकीनं, पालन केलं यशोदेनं, पालन केलं यशोदेनं, तसंच माझा जन्म जरी माझ्या आईने दिलेला असला तरी पण माझं शिक्षण हे माझ्या मामाच्या गावी म्हणजे माझ्या आजोळी झालंय. तर त्यावेळी माझ्या मामी या स्वतः आमच्या जवळ बसायच्या आणि त्यांना देखील वाचनाची आवड होती. म्हणतात ना, डोळा पहावी पंढरी, डोळा पहावी पंढरी, मुखी वदावी ज्ञानेश्वरी, मुखी वदावी ज्ञानेश्वरी. या उक्तीप्रमाणे संत ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी व संत तुकारामांची संत तुकाराम गाथा या दोन्ही ग्रंथांचं आम्ही दोघींनी मिळून पारायण केलेलं आहे. आजी आणि नात यांचा प्रेम म्हणजे एक अतूट नातं असतं. आमची ना आजी म्हणजे खोका यंत्र आहे. आमची आजी म्हणजे खोका यंत्र आहे. तिचा प्रत्येक शब्द न शब्द आमच्यासाठी एक मंत्र आहे. तिचा प्रत्येक शब्द न शब्द आमच्यासाठी मंत्र आहे. माझ्या आजीनं तिच्या आयुष्यामध्ये दुष्काळ पाहिलाय, गरिबी पाहिली आहे, अतिवृष्टी पाहिली आहे आणि या सर्व गोष्टींचा अनुभव त्यांना आलेला आहे. म्हणून त्यांच्या अनुभवाशिवाय आपण जगू शकत नाही. आज तंत्रज्ञान कितीही पुढे गेलं तरी आजीबाईचा बटवा नेहमी आपल्यासोबत असतोच. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या उक्तीप्रमाणे खरंच तर माझ्या आयुष्यातील आदर्श महिला या माझ्या गुरु आहेत. परंतु गुरूंची महिमा अवर्णनीय आहे. तिचं वर्णन आपण शब्दामध्ये करू शकत नाही. माझ्यातील माझी पण मला दाविले, माझ्यातील.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचं आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील Prabodhanच्या या परिवारात सामील होऊ शकता. Prabodhanच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.